नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे भव्य दिव्य अतुलदा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात मित्रांनो अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी अं, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत आहे आपला सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्रावरती अं, अखंड महाराष्ट्रांच्या बैलगाडा प्रेक्षकांच्या ज्याने मन जिंकलं आहे असा दशम हिंदकेसरी bakasur ही एवन जोडी मित्रांनो आज आपला पलताना दिसणार आहे. मुळशी केसरी असेल, पेडगाव हिंद केसरी अशी मैदानं या दोन नंदींनी गाजवलेत. आणि मित्रांनो आजसुद्धा या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानासाठी ही जोडी सज्ज झाली आहे. तसेच मित्रांनो चांगले चांगले टॉपचे पहिले आज आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो आत्ताच अ, गट निघायला सुरुवात झाली आहे. आजच्या मैदानाचे लाईव्ह गट आता मित्रांनो मैदानामध्येच काढत आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये bakasurचा गट क्रमांक आहे. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनवरून bakasur आणि लखन ही जोडी आपला पलताना दिसेल. गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनवरून. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.